नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस रास धनु. खूप चांगला महिना आहे. तुमच्यातला साहस आणि पराक्रम वाढताना तुम्हाला कुठेतरी दिसणार आहे आणि त्यामुळे आत्मविश्वासाची पातळी ही तुमची अतिशय चांगली या महिन्यामध्ये राहणार आहे. अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करून तुम्ही पुढे जाणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये समस्या आहे, परिवारामध्ये पूर्णपणे मन लागणार आहे. चतुर आणि बुद्धिमान बुद्धिमानीच्या हिशोबाने तुम्ही या महिन्यात वाटचाल करणार आहे. नोकरीत कुठेतरी तांत्रिक अडचणी येऊ शकतात. व्यापारात सफलता आहे, विश्वास ठेवून काम कराल आणि सफल महिना आहे. पर्टिक्युलरली कार्यक्षेत्रामध्ये बघितलं तर कार्यक्षेत्रामध्ये नोकरी व्यवसायामध्ये कुठेतरी उतार चढाव घेऊन आलेला महिना आहे. नोकरीमध्ये त्रास येऊ शकतो. कदाचित तुमचं कामामध्ये मन लागणार नाही किंवा कामामधून मन भटकेल, अपेक्षाभंग होऊ शकतो कामाच्या ठिकाणी. लक्ष द्या, चुका होऊ शकतात, घाई करू नका. घाई करून तुम्ही तुम कदाचित कामामध्ये व्यवसायामध्ये तुमच्याकडून मोठी चूक होण्याचे चान्सेस आहेत, तर टाळण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय आणि कार्यक्षेत्रामध्ये तुमची परीक्षा घेतली जाणार आहे, त्यामुळे आळस सोडून कामाला लागा. वरिष्ठांचा पूर्णपणे सहकार्य तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पाच तारखेनंतर तुम्ही वाणीवर म्हणजे तुमच्या बोलण्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं, अन्यथा तुमच्या वाणीतली एखादा अपशब्द किंवा उग्रतेमुळे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा वाद होऊ शकतो. व्यापारासाठी सुरुवात अतिशय छान आहे, अनुकूल असे आहे. नवीन मार्ग तुम्हाला व्यापाराचे उपलब्ध होणार आहेत आणि एकापेक्षा जास्त व्यापार करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये होऊ शकते. आर्थिक लाभ चांगला आहे. आर्थिक बाबतीमध्ये स्पेशली बघितलं तर अनुकूल महिना आहे. काही गोष्टींकडून तुम्हाला विशेष असा फायदा होऊ शकतो. अडचणी ज्या असतील तुमच्या आर्थिक उत्पन्नांमधील त्या कुठेतरी दूर होऊन तुम्हाला चांगली आर्थिक लाभ घेऊन आलेला हा महिना आहे. अनेक मार्गाने आर्थिक लाभ उपलब्ध होऊ शकतो. दुसरं असं की उत्पन्न वाढल्यामुळे या महिन्यामध्ये कुठेतरी तुम्ही गुंतवणूक किंवा बँक बॅलन्स करण्याचा विचार करणार करणार आहात. व्यापारी वर्गासाठी आर्थिक उलाढाल चांगली आहे. आरोग्य स्पेशली बघितलं तर संमिश्र परिणाम आहे. थोडासा कुठेतरी लेझिनेस तुमच्यातला वाढणार आहे, आळशीपणा वाढणार आहे, त्यामुळे आळस सोडायचा आहे आणि उत्साहाने कामाला लागायचं आहे. पोटाचे आजार किंवा लिव्हर संबंधित आजार हे होऊ शकतात, त्यामुळे पूर्णपणे खाण्यापिण्यावर लक्ष ठेवून कुठेही गाफील न राहता चांगला व्यवस्थितशीर आहार विहार करून तुम्ही आरोग्य सदृढ ठेवू शकता. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोल जर विचार केला तर जोडीदाराला समजून घेणार घेणार आहात. सर्व महत्त्वाचं माणसं ओळखून चालणार आहात. जोडीदाराबरोबर तुम्ही स्वतःला शेअर करणार आहात. मनातल्या गोष्टी किंवा हितगुज चांगल्या करणार आहात. आपल्या गोष्टी तुम्ही सांगणार आहात. स्वतःचं व्यक्तिमत्व तुम्ही खुलवण्याचा प्रयत्न करणार आहेत. अंतरंगातील संबंध जोडीदाराशी चांगले राहणार आहेत. वैवाहिक जीवन हे रोमॅन्टिक व जोडीदाराबरोबर प्रेम वाढेल.
पाच तारखेनंतर कुठेतरी थोडासा ताणतणाव होऊ शकतो, परंतु त्यानंतर चांगली स्थिती आहे. छोटा प्रवास एखादा तुमचा ह्या महिन्यामध्ये होऊ शकतो जोडीदाराबरोबर. परिवारामध्ये उतार चढाव आहे थोडासा, कारण परिवारातील सामंजस्य हे कुठेतरी कमी जास्त राहणार आहे. चांगले परिवारातील लोक हे एकमेकाची काळजी करणार आहात, एक दुसऱ्याला सल्ला देणार आहात, केअरिंग करणार आहात आणि परिवारामध्ये तुम्ही सर्वांना समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आईवडिलांचं स्वास्थ्य तुमच्या खराब होऊ शकतं. भाऊ बहिणींशी चांगलं नातं राहणार आहे. भाऊ बहीण तुमच्या पाठीमागे जोडी पाठीमागे जोडीने उभे राहणार आहात, तुम्हाला मदत करणार आहे, सहकार्य करणार आहे. आता पाहूया मित्रांनो या ठिकाणी उपाय काय आहेत ते. गुरुवारी तुम्ही उपवास करायचा आहे. कुठल्याही मंदिरात काळे तीळ तुम्ही दान करू शकता. पुष्कराज रत्न तुम्ही उजव्या हातामध्ये तर्जनीमध्ये धारण करायचं आहे गुरुवारच्या दिवशी. तर हे होते वैदिक शास्त्रावरील उपाय. हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.